हिंदी भाषा सक्ती विरोधात मनसे आक्रमक, खोपोलीत विविध शाळांना मनसेचे निवेदन. महाराष्ट्र शिक्षण विभागाच्या अभ्यासक्रमात पहिली ते पाचवीला हिंदी भाषा सक्तीचा करण्याचा गोंधळ एप्रिल महिन्यापासून सुरू आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या आदेशावरून मनसेच्या वतीने KTSP मंडळाच्या शिशु मंदिर, गगनगिरी इंटरनॅशनल स्कूल आणि जनता विद्यालय शाळेतील मुख्याध्यापकांना भेटून निवेदन देण्यात आले. राष्ट्रीय शिक्षण धोरणामध्ये शासनाकडून प्राथमिक शाळेत त्रिभाषा सूत्र हिंदी सक्तीकरण विरोधात निवेदन देण्यात आले. पूर्वी शालेय शिक्षण अभ्यासक्रमात मराठी तसेच इंग्रजी भाषा अनिवार्य होत्या. आता शासनाकडून तिसरी भाषा समाविष्ट करून लादण्याचे प्रयत्न सुरू आहेत. मायबोली मराठीची अवहेलना सरकारकडून होत असल्याचा आरोप मनसैनिकांनी केलाय.
नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र शासनाने आणि केंद्र सरकारने जे त्रिभाषा सूत्रीय कार्यक्रम या ठिकाणी राबवण्याचा प्रयत्न सरकार करत आहे आणि त्या संदर्भामध्ये सरकारने काही अध्यादेश जारी केलेत. या संदर्भामध्ये परवा झालेल्या प्रेस कॉन्फरन्समध्ये राजसाहेब ठाकरे यांनी सगळ्यांना सूचित केलं आहे, तत्कालीन विभागांना सूचित केलं आहे की अशा पद्धतीने हिंदी भाषा ही महाराष्ट्रावर लादण्याचा प्रयत्न या ठिकाणी करण्याचा प्रयत्न सरकार करतं आहे. पण अशा कुठल्याही प्रकारचा प्रयत्न सरकारने केल्यास आम्ही महाराष्ट्र सैनिक हा प्रयत्न हाणून पाडू. या संदर्भामध्ये खोपोली येथील शिशु मंदिर शाळा, जनता विद्यालय आणि गगनगिरी विद्यालय या तिन्ही शाळांना आम्ही पूर्ण खालापूर तालुका प्रसारक मंडळ आणि पूर्ण खालापूर तालुक्यातील सर्व शाळांना आम्ही या ठिकाणी निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत आणि त्यांना या गोष्टीला आम्ही आमचा तीव्र निषेध एकदम कडक तीव्र शब्दामध्ये आम्ही व्यक्त केलेला आहे आणि अशा प्रकारचा कुठलाही निर्णय या ठिकाणी या शाळांनी राबवू नये याकरता आम्ही त्यांना विनंती केलेली आहे की जर अशा प्रकारचा कुठलाही निर्णय राबवला तर सर्व सर्व महाराष्ट्र सैनिकांसाठी राजसाहेब ठाकरे यांचा शब्द आणि त्यांचा आदेश हा अंतिम राहील आणि मनसे स्टाईलनी या ठिकाणी सर्व गोष्टींचा समाचार घेतला जाईल, यात कुठली शंका नाही.
यावेळी चेतन चोगले, सिद्धेश घोडके, विनीत मोडक, अभि मोरे, स्वप्नील कुंडले, विशाल पाटील, श्रवण पवार, नयन गायकवाड, प्रदीप पंडित यांच्यासह खालापूर आणि खोपोलीतील मनसैनिक उपस्थित होते. संदीप ओव्हाळ, Sanwad Marathi live, Khopoli.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.